भाजपचे संभाव्य उमेदवार माननीय रामदासदादा खंदारे यांचा नांदगाव दौरा. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. वडवळ गटातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे संभाव्य उमेदवार माननीय रामदासदादा खंदारे यांचा नांदगाव दौरा पार पडला. या भेटीदरम्यान दादांनी गावातील नागरिक, कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत ग्रामविकास, पायाभूत सुविधा आणि शेतकरी या विषयांवर चर्चा केली. नांदगाव येथे झालेल्या या बैठकीला रमेश पाटील, माधव सुरपुटे, आबा पाटील, राजू भंडे आणि हनुमंत सुरपुटे हे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांनी एकत्र येत वडवळ गटातील एकजुटीचं आणि संघटनेचं दर्शन घडवलं. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेदरम्यान दादांनी सांगितलं की विकास हा पक्षाच्या विचारसरणीचा केंद्रबिंदू असून गावागावात लोकांच्या गरजेनुसार काम करण्याचा आमचा संकल्प आहे. दौऱ्यादरम्यान नांदगाव ग्रामस्थांनी दादांच्या कामाची प्रशंसा केली आणि आगामी निवडणुकीत त्यांना पाठिंबा देण्याची तयारी व्यक्त केली. या दौऱ्यामुळे वडवळ गटातील राजकीय समीकरणांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. दादांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला असून गावोगावी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. भाजपकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होण्याबाबत सर्वांची नजर आता पक्षाच्या निर्णयाकडे लागली आहे. या संपूर्ण घडामोडींवर News Katta Express लक्ष ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी जोडून रहा आमच्यासोबत.